नमस्कार, माझं नाव आर्य अश्वमेध खंडागळे. माझ्याकडे मेट्रोचा पास आहे, स्टुडंट पास. ह्याचा बेनिफिट आम्हाला खूप चांगला होतो, जेणेकरून आम्हाला पटकन आतमध्ये येता येतं आणि ह्याच्यामुळे आम्हाला खूप वेळ वेट करायला लागत नाही, जेणेकरून आमचा टाईम वाचतो खूप जास्त प्रमाणामध्ये. आणि माझं ट्रॅव्हलिंग हे डेक्कन टू येरवडा आणि येरवडा टू डेक्कन असे असते.
मी समर्थ कोरके. मी पुणे मेट्रोतून प्रवास करतो. मी गेल्या वर्षीच स्टुडंट पास काढला मेट्रोचा, BMCCमध्ये मी. तर हे कार्ड खूप उपयोगी ठरलं मला. सकाळी रांगेत थांबावं लागत नाही तिकिटासाठी.
माझं नाव अनुज ठेंगील. हे खडकी मेट्रो स्टेशन. मी रोज इथनं प्रवास करतो. माझ्या ट्युशनला जातो, माघारी पण इथनंच येतो. स्टुडंट पासचा आम्हाला खूप हे का उपयोग होतो. त्याने आमचे पैसेही वाचतात, आम्हाला डिस्काउंटही भेटतो आणि सारख्या सारख्या तिकीट लाईनसाठी थांबायला पण गरज नाही पडत.